नगर लोकसभा मतदारसंघात वडिलांना तिकीट नाकारल्यानं नाराज झालेल्या सुवेंद्र गांधी यांची मनधरणी करण्यासाठी भाजपचे संघटन मंत्री नगरमध्ये दाखल झालेत. सुवेंद्र गांधींनी अपक्ष उमेदवारी करू नये यासाठी पक्षाचे प्रदेश पदाधिकारी त्यांच्या मिनतवाऱ्या करीत आहेत. नगर लोकसभा मतदारसंघात बंडखोरीची तयारी करणाऱ्या सुवेंद्र गांधी यांना थोपवण्यासाठी भाजपनं संघटनात्मक पातळीवर प्रयत्न सुरू केले आहेत. भाजपनं नगरमध्ये विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना डावलून डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे स्वतः खासदार गांधी आणि त्यांचे समर्थक नाराज झाले होते. मात्र खासदार गांधी यांनी नाराजी बाजूला ठेवून पक्षाचं काम करण्याचं जाहीर केलंय. विखेंच्या अर्ज भरण्याच्या वेळी खासदार गांधी स्वतः आवर्जून उपस्थित राहिले. या दरम्यान खासदार गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांनी मात्र आपला बंडाचा पवित्रा कायम ठेवलाय. त्यांनी लोकसभेच्या उमेदवारीसाठी अर्जही घेतला असून मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन ते अर्ज भरण्याची तयारी करीत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजपाच्या संघटन मंत्र्यांनी सुवेंद्र गांधी यांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. खासदार गांधी यांनीही मुलगा ऐकत नसल्याचं सांगत त्याला थांबविण्यासाठी प्रयत्न चालू असल्याचं अनेक वेळा स्पष्ट केलंय. खासदार गांधी यांच्या जोडीला आता भाजपचे प्रदेश पदाधिकारीही सुवेंद्र गांधी यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे सुवेंद्र गांधींच्या भूमिकेकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.